तर मैत्रिणींनो, सात असरा मावलया या महाराष्ट्रातील जलदेवता म्हणून प्रसिद्ध आहेत. जास्तीत जास्त महाराष्ट्रामध्ये या देवतांना मानलं जातं. तर दगडाला 7 वेळेस शेंदूर लावून आपण त्या देवतांची पूजा करत असतो. तर आज आम्हीही या देवतांची पूजा केलेली आहे, कारण आमच्या घरी घेतलेला आहे छोट्याशा बाळाने जन्म. तर बाळाच्या सुवासिनी घालण्यासाठी आम्ही आता बाळाला घेऊन जाणार आहोत मावलयांच्या पाया पाडण्यासाठी आणि मावलयांना त्याचा खेळही देणार आहोत. मावलया म्हणजे आईचं स्वरूप असतं आणि मावलयांनाही छोटे छोटे बाळं असतात. तर त्यांना खेळणा पाळणा दिला ना तर आपल्याही घरी जे बाळ जन्माला आलेलं असतं तर ते एकदम छान असं राहतं. आणि त्याचबरोबर आपण सुवासिनींचा कार्यक्रमही करणार आहोत. तर चला तर पूर्ण असा व्हिडिओ पहा. अप्सरा मावलया म्हणजे काय आणि त्यांना खेळ द्यायचा म्हणजे काय करायचं आणि सात सुवासिनी आपण का जीव घालतो, तर त्यांचं ओटी भरण का करतो, हे सर्व आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत.
मावशी सातारले गोडे.
तर मैत्रिणींनो, <laughs> आम्ही चाललेलो आहोत आज ज्योतीच्या घरी. तर ज्योतीच्या भाच्याचा आहे आज बारसं. अगं मैत्रिणींनो, आज सुवासनीचा कार्यक्रम पण आहे आणि मावशींनी चाललेलो आहोत तिकडं. तर बाळाचं बारसं पण आहे. <laughs> तर चला आज आपण आहे ना बाळाच्या बारशाचा व्हिडिओज पाहू. तर वातावरण खूप सुंदर झाले, आबाळ पण भरपूर येते, पण अजून पाऊसच नाही का नाही आपल्या इकडं. <laughs> कपाशा पण छान उगवल्यात. तर आता पाणी द्यायची वेळ आलेली आहे मोटरीचं. पाऊस आला ना तर अजून भारी कपाशा येतात. मावशी इकडे बघा.
बोलायचं लय सुचत बाई आमच्या बाईला, लय भारी बोलती बाई आमची.
<laughs> मग मावशीची दिदी आहे ना अमेरिकेवरून व्हिडिओ पाहते आपले, मग त्याच्यामुळे तिच्यासाठी मी मावशीला घेत असते व्हिडिओमध्ये. तिला पण भेटतात मावशी, आहे का नाही? आहे का बघ म्हातारीला माझ्या लय ताण आहे.
पदार्थ घेऊन म्हातारीला कडक आहे बाबा.
हा चपाती केली काय ती?
आता काय करावं, ते अशी म्हणून केली तिला.
असं का?
मी नाही अजून लाटल्या, या त्यांच्याच लाटलेल्या आता.
हा हा, मी करू लागत आहे तुला आता.
पण मी म्हणलं मी लाटी देतो वर तुम्ही आता सगळ्यांना ताटं केले तीन. भारी किचन केलं बाई यांनी.
लय दिवसाच आहे ते.
हा का?
हा आता त्यांचं आहे ना कसं होतं, कायम दबडका राहतो काही ना काही ना.
पहिलं बाहेर होत तिकडे ना? नाही नाही, तिकडे होतं ना पहिलं.
नाही ना, तिकडं सप्र होते तेव्हा होतं.
तिकडे सपरा होती ती. पहिलंच आहे किचन हे. मला वाटलं बाहेर आहे तिकडे.
हे शेड केलेलं होतं आणि मग येईन काय केलं, जाळी आणि चौकून लावलं, नेट लावलं, ते चुलीला निदान निदान होईल.
मस्त नेटचं केलेलं आहे आपण. लय झालं का स्वयंपाक सगळं? माय म्हातारीला बसवलं पोळ्या करायला आता.
लय छान पोळ्या करतात तुमच्या म्हातारी.
असं का बाई? तुम्ही हरभऱ्याच्या झाडावर चढू चढूच ग आमच्या आयांना ग बाया. हा,
हरभरे शिजूनच ठेवले.
हरभऱ्याच्या झाडावर चढून देतात ते सुना.
गरम गुळणी त्याच्यात थोडंसं गरम दूध टाकू का नको? ताटात टाकतो हे करून.
मावशी या ना. हा, चला आता मी जाते पोळ्या करायला. तुम्हाला गरम गरम पोळ्या घालते मस्त माझ्या हातच्या.
सकाळीच हाका मारते. फोन केला होता लवकर या.
अगं मावशी म्हणले मग माझ्या बरोबर चल.
बाकीचे ज्योती.
ती गेली असन बाळाला घेऊन तिकडं. तर इथे आहे ना आता सवासणीचा कार्यक्रम आहे आणि बाळाचं बारसं पण आहे. तर माझी आजी जी होती ना, तर तिने ठरवलेलं होतं त्यावेळेस का आता हे आमच्या यांच्या कुळाच्या आहे ना, 10 तोंड्यांच्या कुळाच्या आहे ना आसरा आहे, है ना, आसरा आहे ना वहिनी, काय आसरा ना, पिचडगावच्या आसरा. तर जेव्हा पहिले मुलं होते ना प्रत्येकाला, तर त्यावेळेस सगळ्यांचा खेळणा पाळणा द्यायचा आणि सवासणी घालायच्या. तर असं आजीने ठरवलेलं होतं. त्यामुळे आहे ना सगळे आता अजून पण तेच पाळतात. तर विकीला पण आता पहिला मुलगा झालाय ना, तर त्याचा खेळणा पाळणा देण्यासाठी गेलेले आहेत आता. आणि इथं सवासणीचा कार्यक्रम पण सुरू आहे आणि आता बाळाचं बारसं पण घालायचंय. तर तो सगळा कार्यक्रम आपण आज करणार आहोत. चला आता मी पोळ्या करते. तर मैत्रिणींनो, महाराष्ट्रामध्ये आणि खास म्हणजे हिंदू धर्मामध्ये साती असरा मावलया या जलदेवता म्हणून मानल्या जातात आणि पिढोनपार या देवतांची पूजा करण्यात येते. तर यामध्ये एक शास्त्रही आहे, शास्त्रीय कारण असं आहे, जलदेवता त्या आहेत कारण आहे ना आपण काय करतो, नदी किंवा विहिरीमध्ये प्रदूषण करू नये किंवा विहिरीची पूजा करावी, पाण्याची पूजा करावी, या दृष्टीने या जलदेवता पाण्यामध्ये आपण स्थापन केलेले आहेत. तर गुजरातमध्येही अशा जलदेवतांची पूजा केली जाते. तर आम्हीही आज जलदेवतांची पूजा करणार आहोत आणि जलदेवतांच्या
काढायचं असेल मी एक दोन करते तो.
नाही नाही, वहिनीला त्यांना आहे ना 14 सवासणी घालायची आहे ना, त्याच्यामुळं आता देवीला पण गेलेत सगळे आणि आता इथं वहिनी त्या घालतात सवासणी. तोपर्यंत आम्ही मायलेकी करतोय पोळ्या गरम गरम.
लय छान छान पोळ्या झाल्या हो तुमच्या दोघींच्या.
हा मग.
चुलीवरच्या पोळ्या, मस्त खमंग खमंग आमटी.
चुलीवरची आणि आता बाळाचं पण बारसं करणार आहोत.
तर हिंदू धर्मामध्ये लग्न समारंभ, शुभकार्य, बाळाचं बारसं, ओटी भरण कार्यक्रम, तर हे सर्व कार्यक्रमाच्या वेळेस आपण जलदेवतांची म्हणजे मावलयांची, अप्सरांची पूजा करत असतो. तर आज आता सुवासिनींचा कार्यक्रम पण करणार आहोत आपण आणि बाळाचं बारसं पण करणार आहोत. पण बारशाचा कार्यक्रम मी तुम्हाला दाखवणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आज फक्त आपण पाहूया सुवासिनींचं पूजन आणि सुवासिनींना जेवू घालण्याचा कार्यक्रम. तर इथं आता ऐश्वर्या, विकास, ज्योती हे सर्व आलेले आहेत दर्शनाला. तर इथं आमच्या पिचडगावच्या या मावलया आहेत आणि या आहेत या विहिरीमध्ये. तर इथं खूप जुनी अशी हेमाडपंथी विहीर आहे आणि या विहिरीमध्ये अशा पद्धतीने ही मंदिर आहेत. तर विहिरीमध्ये भरपूर असं पाणी आहे आणि तरीही या जलदेवतांची आपल्याला पूजा करता येते. तर प्रत्येक वेळेस आपण ज्यावेळी आमच्या कुटुंबामध्ये मूल जन्माला येतं त्यावेळी आम्ही या मावलयांची यथासांग पूजा करून, सुवासनीचा कार्यक्रम करून आणि अशा पद्धतीने खेळणा पाळणा या मावलयांना वाहत असतो. तर या मावलया खूप अशा पावतात. आणि तर हे पिचडगाव आमच्या गावापासून 10-12 किलोमीटर अंतरावर आहे. तर हे माझ्या आजोबाचं आजोळ होतं, म्हणजे आजोबांच्या मामाचं गाव होतं आणि आजोबा मामाच्या गावाला राहिल्यामुळं या मावलया आजोबांबरोबर आमच्या घरी आलेल्या. त्यामुळं आम्ही सर्व कुटुंब या मावलयांची अशा पद्धतीने यथासांग सेवा करत असतो. तर आता बाबांचे नातवंड आहेत, नातवंडांनाही मुलं झाले आहेत, तरी पण आम्ही हे सर्व यथासांग पूजन करत असतो. तर या जलदेवतांचा आशीर्वाद आपल्या मुलाबाळांना लागावा आणि त्यांच्या त्यांच्या ज्या मुलाबाळा असतात त्यांना आपण खेळणा पाळणा दिल्यावर ते एकदम आनंदित होतात, तर असं मानलं जातं. त्यामुळं आपण या देवतांची पूजा करून आणि सुवासिनींचा कार्यक्रम करत असतो. तर हे पहा, तुम्ही पाहू शकता एकदम हेमाडपंथी अशी इथं विहीर आहे दगडाची आणि ही गच्च भरलेली आहे. तर या विहिरीच्या आतमध्ये ही मंदिरं आहेत छोटे छोटे. तर आपण आता ऐश्वर्याने इथं पूजा केलेली आहे या मावलयांची. यथासांग असा खेळ दिलेला आहे, नैवेद्य ठेवलेले आहे पुरणपोळीचे. तर अशा पद्धतीने ही पूजा केली जाते. या देवी देवतांचा, अप्सरांचा आशीर्वाद आपल्या घरामध्ये असल्यावर आपलं घर एकदम गोकुळासारखं भरतं. तर आता आम्ही ही सर्व पूजा यथासांग करून आणि खेळणा पाळणा देऊन आणि आता सुवासिनींचा कार्यक्रम उरकणार आहोत. तर ज्यांना कोणाला आपल्या कुळाच्या मावलया आसरा माहीत नसतील त्यांनी माहीत करून घ्या आणि अशा पद्धतीने हा खेळणा पाळणा द्यायचा असतो. तर इथं तुम्ही पाहू शकता सुंदर अशी या मूर्त्या आहेत साती असरांच्या, मावलयांच्या आणि हा खेळणा पाळणा इथं ठेवलेला आहे. तर घरी अशा पद्धतीने सुवासिनींचा कार्यक्रम केला. तर 7 सुवासिनी मावलयांच्या, 7 सुवासिनी अप्सरांच्या आणि कन्याही जेवू घातल्या जातात. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने हा सुवासिनींचा कार्यक्रम पार पाडलेला आहे. तर आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया बाळाचं नामकरण विधी किंवा बारसं आम्ही कशा पद्धतीने केलेलं आहे. तर नक्की पहा पुढच्या व्हिडिओमध्ये, यथासांग असं कार्यक्रम आम्ही तोही केलेला आहे. तर चला भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता आपण सुवासिनींचा कार्यक्रम उरकल्यानंतर
बाळा ते वाळायला घातलं.
आता होय.
आम्ही बसलोय आता मायले की इथं गप्पा मारीत आणि आमचं पिल्लू झोपलंय तिथं.
हे काय पिल्लू?
दर्शन करून आलोय. आणि आत्याबाई आहे ना पाळणा सजवते आता. बारसं करायचंय बाळाचं, छोटंसंच आहे हां, त्याच्यामुळे आत्याबाई पाळणा सजवतात. चला तुम्हाला दाखवते आता.
वज वज पाळणा घेऊन तिथे.
हां, ते झोपलंय मस्त.
झोपला.
अख्खा दिवसभर इथं थांबती पणजी आहे ना, दिवसभर इथं थांबती नातवाच्या बाळाला सोबत.
सांभाळायला.
ते बाय ते लागलं आळीपिळे द्यायला.
तर बाळाचा नामकरण विधी किंवा बारसं करण्यासाठी कशा प्रकारे आपल्याला तयारी करून घ्यायची आहे. तर नागिनीचे पानं आणि काळे चणे, हुरडा आणि शेंगदाणे अशा प्रकारे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत छान असे. आणि नागिनीच्या पानावर आपल्याला हे काळे चणे सुवासिनींना द्यायचे आहेत. आणि इथं आता पाळणं सजवून घेत आहे. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया आपल्या बाळाचा नामकरण विधी, बाळाचं नाव काय ठेवलंय. तर आत्याबाई इथं सजवतात पाळणा, तर त्यांना खूप असा आनंद आहे. तर त्यांना झालेला आहे भाचा. तर आत्यांना आता भाच्याचे कान फुकायचे. तर चला पाहूया पुढच्या व्हिडिओमध्ये बाळाचं नाव काय ठेवलेलं आहे ते.